नमस्कार, मी संदीप ठाकूर, वय त्रेचाळीस वर्ष. दोन वर्षापूर्वी रुटीन चेकअप करत असताना ई सी जी ॲबनॉर्मल आला, म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याने एन्जिओग्राफी करून घेतली. त्यात ब्लॉकेजेस आढळले, म्हणून एन्जिओप्लास्टी केली. त्यानंतर माझं हृदयाचं पंपिंग कमी झालेलं होतं व एक स्मॉल क्लॉट होता. चालताना थकवा जाणवणे, अ, हृदयात व्हायब्रेशन झाल्यासारखे वाटणे, अ, त्यानंतर वारंवार कफ होणे, अशी असा त्रास व्हायला लागला. फॉलोअप चेकअप करत असताना असे लक्षात आले की माझे हृदयाचे पंपिंग पंधरा टक्के कमी झाले आहे. त्यामुळे डॉक्टरांनी मला हार्ट ट्रान्सप्लांट करण्याचा सल्ला दिला. हार्ट ट्रान्सप्लांटचे नाव ऐकून मी व माझ्या पत्नीला खूप टेन्शन आले. यावर काही अ, वेगळा पर्याय आहे का याचा अ, तपास करत असताना माझ्या ऑफिसच्या सहकार्यांनी मला माधवबाग क्लिनिकला जाण्याचा सल्ला दिला. त्यानुसार मी अ, मा पंडित कॉलनी येथील माधवबाग क्लिनिकला आलो. तेथील अ, डॉक्टर अ, सरिता पाटील मॅडम यांनी विश्वासाने सांगितले की अ, माधवबागच्या ट्रीटमेंटनंतर तुम्हाला हार्ट ट्रान्सप्लांट करण्याची गरज पडणार नाही. सुरुवातीला काही अ, तपासण्या करून घेण्यात आल्या. त्यांनी मला संपूर्ण हृदय शुद्धीकरण पंचकर्म, डाएट बॉक्स व काही आयुर्वेदिक औषधे चालू केली. या ट्रीटमेंटनंतर महिन्याभरातच मला बरे वाटायला लागले. अ, दोन जिने चढून गेलो तरी मला दम लागत नाही. तसेच बॉर्डरलाईन डायबिटीज होता, तो नॉर्मल झाला. यापूर्वी ज्या तपासण्या करण्यात आल्या होत्या हृदयासंबंधी, N T pro B N P, lipid profile, त्या ॲबनॉर्मल होत्या, परंतु ट्रीटमेंटनंतर त्या सर्व तपासण्या नॉर्मल झाल्या. खरं तर माझे हृदय ट्रान्सप्लांट टळले ते फक्त माधवबाग येथील ट्रीटमेंटमुळे. त्यामुळे मी पंडित कॉलनी येथील माधवबागच्या डॉक्टर सरिता पाटील मॅडम, त्यांचे सहकारी व इतर स्टाफ यांचा खूप खूप आभारी आहे, कारण त्यांच्यामुळेच माझे हार्ट ट्रान्सप्लांट टळले व मी आता स्वस्थ आहे.